प्रभू श्रीरामांची अर्धांगिनी सीता, सीतामाता, सीतामाताच्या नावावर ह्या फळाचं नाव आहे, ज्याला आपण सीताफळ म्हणतो. सीताफळाची छाटणी कधी घ्यावी, छाटणीनंतर पुढं रोगराई कमी राहावी याच्यासाठी काय नियोजन करावं, कधी पाणी सोडावं, ह्या सगळ्या गोष्टींविषयी आपण आज Yogesh Mhaske सरांसोबत चर्चा करूयात. राम राम सर.
राम राम. नमस्कार शेतकरी मित्रांनो.
सर, तर सीताफळाचा आता सीझन सुरू होणार आहे, जसं मृगबहाराचं जे सीझन सुरू होणार आहे, तिथं फ्लावरिंगचं सीझन आहे, तर त्याच्या अगोदर काय काय नियोजन शेतकऱ्यांनी आपल्या बागेत करायला पाहिजे?
हां हां. हो हो. आता सीताफळ सर हार्वेस्टिंग झाल्यानंतर जसं आपण प्रत्येक फळबागेत सांगतो, हार्वेस्टिंगनंतर आपण खतं देऊन पाणी दमादमाने बंद करायला पाहिजे. हा एक मुद्दा झाला. कारण काय होतं, झाडाचा कस कमी झालेला असतो, झाडातली ताकद कमी झालेली असते फळाद्वारे, आणि ती फळ निघाल्यानंतर मग ती ताकद परत भरायची असते. अशा वेळी आपला बेसल डोस जमिनीतून होणं गरजेचं असतं. आणि त्याचसोबत आपलं जे पाण्याचं नियोजन असतं ते बेसल डोस झाल्यानंतर आपलं वरचं पाणी, ज्याला आपण काळं पाणी म्हणतो, ते वरचं पाणी जाणं गरजेचं असतं. कारण पाऊस संपल्यानंतर किंवा पावसाळ्यातच काही ठिकाणी हार्वेस्टिंग होते सीताफळ, आणि शेवट शेवट मग पाऊस संपल्यानंतर वरचं बेसल डोस करून वरचं पाणी देऊन आपण दम्मादम्माने पाणी तोडत तोडत सीताफळाला आपण तानावर सोडून देतो. बरोबर आहे. आता सीताफळ बहाराचा विषय जर पकडला आपण, तर सीताफळ बहारासाठी आपण योग्य वेळ जर पकडली तर 15 एप्रिलपर्यंत छाटणी व्हायला पाहिजे. म्हणजे एक 10-12 एप्रिलपासून ते 15 एप्रिलपर्यंत छाटणी व्हायला पाहिजे. तिथून पुढे 1 मेपर्यंत आपल्याला पाण्याची तयारी करायची. तर यासोबत आपण छाटणी झाल्यानंतर आता सीताफळामध्ये आपण मागच्या 2 वर्षामध्ये बघतोय आपल्या फळामध्ये आळी निघते आणि मिलीबग हे 2 रोगांचा जास्त प्रादुर्भाव सीताफळामध्ये असतो. फळामध्ये निघणारी आळी आणि मिलीबग. तर मग हे 2 रोग थांबवण्यासाठी आपल्याला सुरुवातीपासून प्रयत्न करायचे. तर मग अशा वेळी आपण जेव्हा छाटणी घेतली 15 एप्रिलला, त्यावेळेस एक बॅक्टेरियानाशक, अनेक प्रकारचे बॅक्टेरियानाशक मार्केटला असतात, ते बॅक्टेरियानाशक आणि बोर्डो समजा साधारण आपलं 5 ग्रामने लिटरला आणि बॅक्टेरियानाशक जे प्रमाण असेल अर्धा ग्राम 1 ग्राम प्रति लिटरला, या पद्धतीत आपल्याला झाडासाठी स्प्रे घ्यायचा छाटणी झाल्यानंतर. आणि हा स्प्रे झाल्यानंतर एक 8 म्हणजे फोडायच्या अगोदर एक 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला मिलीबगसाठी VBM नावाचा प्रोडक्ट येतो बघा. VBM भरपूरशा कंपन्याचा येतो. तर VBMचा अर्थ काय होतो, व्हर्टिसिलियम VB Beauveria आणि मेटारायझम या तिन्ही बुरशा असतात ज्या मिलीबग कंट्रोलमध्ये सगळ्यात उत्तम काम त्या करतात. तर या VBMसोबत आपल्याला ट्रायकोडर्मा जो असतो या VBMचं प्रमाण आपल्याला जसं कंपन्या सुचवतील किंवा जसं मार्केटमध्ये अवेलेबल आहे, बाजार भावामध्ये जसं अवेलेबल आहे त्याचं प्रमाण जसं ठरवून दिलं त्या पद्धतीत समजा 1-2 ग्रामचं प्रमाण असतं त्याचं, एक ग्रामचंच असतं शक्यतो, 1 ते 2 ग्रामचं त्याला भिजत घालून द्यायचं आहे. आणि त्यासोबत ट्रायकोडर्मा 200-250 ग्राम 200 लिटरला आपल्याला घ्यायचं आहे. याची आपल्याला पाणी फोडापर्यंत एक स्प्रे करायचा आहे आणि नंतर मग जे पाणी फोडल्यानंतर मग आणि याचसोबत आपण छाटणीच्या अगोदर जे काही रेस्टिंगमध्ये काडी मॅच्युरिटीसाठी स्प्रे दिले असतील ते ठीक आहे, परंतु छाटणी झाल्यानंतर आपण काडी मजबूतीसाठी किंवा काडीमध्ये ताजा रस येण्यासाठी आपल्याला स्प्रे देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये मग न्यूट्रियन्स असतील. आता हे रोगासाठी आपण जे 2 स्प्रे घेतले त्यानंतर आपला राहिला विषय अन्न साठ्याचा, अन्नद्रव्याचा, तर त्यावेळेत आपल्या 1-2 फवारण्या व्हायला पाहिजे. पाणी द्यायच्या वेळी पण एक फवारणी आणि एकदा फूट निघेपर्यंत 1-2 फवारण्या त्या रेस्टिंगमधल्या व्हायला पाहिजे.
सर, पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये एप्रिलमध्ये छाटणी नॉर्मली लोक करतात.
करतात.
ठीक आहे. आणि बऱ्याचशा ठिकाणी आपण बघितलं की लोक खूप हार्ड छाटणी करतात. तर हार्ड छाटणी केल्यानंतर फूट निघायला सुद्धा समस्या येते की बऱ्याचशा फळफांद्या ज्या आहेत त्या कटून जातात.
हो हो.
तर अशा वेळी छाटणी करताना शेतकऱ्यांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या? आणि दुसरी गोष्ट, जसं मागच्या 2-3 वर्षापासून सीताफळामध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्त असल्या कारणाने तुम्ही जसं ह्या शेतकऱ्याला सांगितलं आणि 15-20 दिवस अगोदरच त्याची छाटणी करून घेतली, तर याच्यामध्ये तुमचं काय नियोजन, म्हणजे 15-20 दिवस अगोदर छाटणी तुम्ही करून घेऊन आता पालवीसुद्धा यायला लागली याला, तर याचं तुम्ही अळी नियंत्रणामध्ये तुम्ही काय याचं असं इनोव्हेशन करतायत?
सर, याच्यामध्ये काय झालं, आपण खालून बाग उचलली सगळी, ते छाटणीचा विषय पहिला पकडला तर मिलीबग कंट्रोलमध्ये, मिलीबग हा सुरुवातीला जमिनीमध्येच तयार होतो. मग आपण जर खालून फळफांद्या उचलल्या तर मिलीबगचा अटॅक लवकर वरती येत नाही बागेत. आणि आपण जे आता बॅक्टेरियानाशक आणि बोर्डोसोबत स्प्रे छाटणीनंतर झाल्यानंतर जे काही कंट्रोल आपण मिलीबगसाठी स्प्रे घेतो आहे तो आपल्याला स्प्रे महिन्याला ठेवायचा आहे पुढच्या शेड्यूलमध्ये, ते जेणेकरून आणि तो स्प्रे घेत असताना आपण खोडावर, फांद्यांवर सगळीकडं तो स्प्रे आपल्याला घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला मिलीबगचा कुठलाही प्रादुर्भाव आपल्या बागेत राहणार नाही. आणि आपण अगोदर जी छाटणी घेतली का, या छाटणीमुळं काय झालं सर, ते फांद्यांना सूर्यप्रकाश चांगला भेटू लागला, जे काही बुरशा वगैरे असतील, झाड मोकळं होऊन गेलं, सगळं गबळ कमी झालं, 15 दिवसामध्ये झाड चांगलं तापून निघाल, जे काही याच्यावर रोगराई बॅक्टेरिया वगैरे असतील ते नष्ट होत चालतील, बरोबर आहे. आणि त्यानंतर पुढच्या 15 दिवसात मग आपल्याला बाकीचं नियोजन करायचं.
तर याचं पाणी नियोजनसुद्धा 15 दिवस अगोदर होणार आता पुढं?
नाही, थांबू आपण एक 8-10 दिवस, पण एक 4-5 दिवस अगोदरच नियोजन होईल.
अच्छा.
परंतु मग ह्या 15 दिवसामध्ये आपलं शेड्यूल राहील अन्नद्रव्य, काडी मॅच्युरिटीचे, काडी मॅच्युरिटी, त्यासोबत रोग जे काही आपण बॅक्टेरियानाशक असेल, बोर्डोसारखं असेल, त्याचसोबत मिलीबग आणि आळीसाठी जे कंट्रोल राहील ते शेड्यूल या 15 दिवसात करायचं, जेणेकरून नंतर फूट निघाल्यानंतर आपल्या अडचणी वाढायला नको आणि जो मिलीबगचा प्रादुर्भाव आहे तो राहणार नाही.
साठा.
त्यासोबत आळीवरती सुद्धा आपल्याला चांगलं कंट्रोल मिळेल.
पावसाळा संपल्यानंतर एकदम अचानक सीताफळाला भाव पण चांगले असतात आणि 15 एप्रिलच्या नंतर जर काडी काटणं झालं, छाटणी झाली, त्यानंतर सगळ्याच गोष्टी डिले होतात. तर आता हे जे 15-20 दिवस अगोदर छाटणी केली तर हे चांगल्या माल भाव मिळण्याच्या काळामध्ये फळ येण्याची शक्यता किती आहे याची?
हो हो हां, येण्याची शक्यता असते सर. आणि त्याचसोबत काय असतं, जे आता 25 मे नंतर थंड वातावरण किंवा टेम्परेचर जे आर्द्रता असते, मॉइश्चर असतं वातावरण, ते याची फूट निघण्यासाठी सुटेबल वातावरणात हा टायमिंग येऊन जातो याचा फूट काढण्यासाठी. मग त्यावेळी त्यांची कळी चांगली निघते, फळ चांगलं निघतं आणि जास्त लवकर जर आपण प्रयत्न केले तर मग टेम्परेचरमध्ये सेटिंग तेवढी होत नाही, पुढं फळ फुगवण तेवढी होत नाही आणि फळाची संख्या कमी असते झाडामध्ये, म्हणजे उत्पन्न कमी होतं. त्यामुळं एक योग्य वेळ हीच राहील आपली, 15 एप्रिलपर्यंत छाटणी करून बागेतील सगळं कामं आवरून घ्यायची. शक्यतो 1-2 तारखे, 1-5 एप्रिलपर्यंत जरी छाटणी झाली तरी चालते. 15-20 दिवस आपण झाड चांगलं तापून द्यायचं आणि त्याच्या पुढं बाकी मग नियोजन करायचं. आपले जे खतं भरायचे असतील, शेणखताचं जे काही नियोजन असेल, पण ह्याच ब्रेकमध्ये 15-20 दिवसाच्या ब्रेकमध्ये आपण ज्या काही रोग प्रतिकार फवारण्या असतील, अन्नद्रव्याच्या फवारण्या असतील, ते उरकून घ्यायचे आहे आणि आपलं 1 मेपर्यंत पाणी गेलं पाहिजे असं नियोजन ठेवायचं आहे. आणि 1 मेला पाणी सोडल्यानंतर मग आपले जो सेटिंगचा पिरियड येतो तो जून जुलैमध्ये येतो, तो बऱ्यापैकी व्यवस्थित सेटिंग होते त्यावेळेस. वातावरण अनुकूल असतं, जास्त टेम्परेचर नसतं आणि पाणी पण कमी लागतं बागेत. आणि बागांची जशी म्हणजे सेटिंगसाठी जे अनुकूल वातावरण लागतं ते असतं त्यावेळी.
सर, म्हणजे आता तुम्ही जसं बाकीच्या ठिकाणी 15 एप्रिलच्या आसपास बाग फोडताय आणि तुम्ही 20-25 दिवस अगोदर फोडून खूप मोठं चॅलेंज घेतलेलं आहे. आता बाकीच्यांसोबत हां, तुमचा सगळ्यात महत्त्वाचा ॲडव्हान्टेज हा आहे की लवकर तुम्ही छाटणी करून त्याची काडी मजबूत करण्यासाठी ज्या गोष्टी करतायत
हो, काडी मॅच्युरिटी असली तर पुढं फळसंख्या जास्त असते, झाडामध्ये ताकद असल्यामुळं फळ पण चांगलं फुगवण होते, त्यासोबत रोगप्रतिकारशक्ती ती जास्त वाढते, कारण रोगाला बळी पडत नाही झाड.
आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते.
आणि आपल्या फळाची क्वालिटी असल्यानंतर नक्कीच आपले पैसे चांगले होतात.
चालेल, धन्यवाद सर.
धन्यवाद.